श्री स्वामी समर्थ. होय, मी तुलाच सांगतोय, भगवंताला प्रत्येक भक्त प्रिय असतो. तुझी वेळ येत आहे. तुझ्या मनात जे चालू आहे ते होणार आहे. खूप यश, खूप आशीर्वाद येत आहेत. विश्वास ठेवा, प्रार्थना करत राहा आणि तुमचे जीवन अधिक चांगले बदलत असल्याचे पहा. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. लवकरच कोणीतरी तुमच्याकडे असे पाहिल की तुम्ही जगातील सर्वोत्तम व्यक्ती आहात. देव तुमच्या जीवनात एक नवीन दरवाजा उघडत आहे जो कोणीही बंद करू शकत नाही. तुमचा त्याच्यावर विश्वास आहे का? तुम्हाला जे काही अनुभवण्याची गरज आहे ते तुम्ही स्वतःला अनुभवू द्या. यापुढे तुमच्या वेदना संपणार आहेत. इतरांना तोडून बोलणं, दुखावणं सोडून दे. तुला आम्हाला मिळवायचं असेल तर कर्म चांगले ठेव. देव म्हणतो, थांबा, निर्णय घेण्यापूर्वी दोनदा विचार करा. तुला माझ्याशी चांगले नाते हवे असेल तर पाप करणं बंद करा. तुम्ही पापाच्या जितके जवळ जाल तितके माझ्यापासून दूर जाल. देव म्हणतो, मला माहीत आहे की हे तुझ्यासाठी किती कठीण आहे. मला तुमची वेदना जाणवते. या दुःखाच्या ऋतूत मी तुझ्या सोबत आहे हे जाणून घ्या. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. देव म्हणतो, अंधारात मी तुझा प्रकाश होईन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, कशाचीही चिंता करत बसू नका. तुमच्या नियंत्रणात काय आहे यावर लक्ष केंद्रित करा. बाकीची काळजी मी घेईन. देव म्हणतो, आयुष्य नेहमी सारखे राहणार नाही. मी पुन्हा येईन. आज मला तुमच्यात विजयाचा आनंद हवा आहे. मी तुझे नेतृत्व करीन आणि तुला विजय मिळवून देईन. तुमचा नाश होणार नाही. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, आपण जे पाहिले त्यापेक्षा जीवनात बरेच काही आहे. फक्त तुम्ही वाईट ऋतूतून जात आहात. याचा अर्थ असा नाही की जीवन इथेच संपेल. तुम्ही सहमत असाल तर खरा स्वामीभक्त टाईप करा. देव म्हणतो, तुमच्या आयुष्यात कोणीतरी येत आहे जो तुमच्यासाठी सर्व काही बदलून टाकेल.
देव म्हणतो, येत्या काही दिवसात तुमच्या आयुष्यात मोठा बदल होईल. तुमची मनापासून असलेली इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला खरोखर हवे असलेले काहीतरी येत आहे. मला माहीत आहे तुला काय हवे आहे. उद्या सकाळी मी तुम्हाला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझा तुमच्यावर सदैव आशीर्वाद असेल. तुझी आर्थिक परिस्थिती संपणार आहे. लक्ष्मी तुझ्या घरी येणार आहे. ते प्राप्त करण्यासाठी स्वामी माऊली टाईप करा. जर तुम्ही हे वाचत असाल तर तुम्ही खूप नशीबवान व्यक्ती आहात. आता आयुष्य तुमच्या कल्पनेपेक्षा चांगले होईल. सकारात्मक राहा आणि सर्व काही ठीक होणार आहे यावर विश्वास ठेवा. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. तुमच्यासाठी सर्व काही अचानक होईल आणि तुम्ही कृतज्ञ असाल की तुम्ही हार मानली नाही. तुमच्या प्रवासावर विश्वास ठेवा, सर्व काही ठीक होणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यातील एक शक्तिशाली नवीन अध्यायात प्रवेश करत आहात. घाबरू नका, तुमची स्वप्ने पूर्ण होतील, तुमचे आशीर्वाद वाढतील. खूप लवकर तुम्हाला हवे ते सर्व मिळेल. हे वाचताच तुमचे स्वप्न सत्य होईल. पुढचे तीन दिवस आशीर्वादाने बरे झालेले शरीर, नवीन करार, खूप जास्त प्रेम आणि तुम्ही यापूर्वी कधीही न पाहिलेल्या अनुकूलतेने भरलेले असतील. आज रात्री तुमच्यासाठी एक नवीन सुंदर अध्याय सुरू होईल. मानसिक, शारीरिक, भावनिक, उत्साही आणि आर्थिकदृष्ट्या तुमचे आयुष्य आत्तापासून दर महिन्याला दहा पट अधिक चांगले होईल. दावा करण्यासाठी येस टाईप करा. देव म्हणतो, अभिनंदन, तुम्ही तुमचा कठीण काळ ओलांडला आहे. आतापर्यंत तुम्हाला चमत्कार वाटू लागेल जे तुमच्या चांगल्यासाठी तुमच्या आजूबाजूला घडू लागले आहेत. होय, मी तो आहे ज्याने तुम्हाला अधिक श्रीमंत, निरोगी आणि आनंदी होण्यासाठी निवडले आहे. देव म्हणतो, जर तुम्हाला माझा संदेश तीस जानेवारीपूर्वी मिळाला असेल तर मला तुम्हाला कळवायचे आहे की तुमचे नाव योग्य ऐकण्यात आले आहे. तुम्ही यशाच्या हंगामात प्रवेश करत आहात, जिथे सर्व काही तुमच्या बाजूने होईल.
उद्या तुम्हाला विश्वाकडून एक अद्भुत अनपेक्षित आशीर्वाद मिळेल. संकेत आणि प्रकटीकरणासाठी तयार राहा. लवकरच काहीतरी तुम्ही मागे वळून पाहाल आणि तुम्हाला या सर्व आव्हानांचा सामना का करावा लागला हे लक्षात येईल. मुख्य म्हणजे प्रत्येक क्षणाला सकारात्मक दृष्टिकोन ठेवून संपर्क साधा. तुमच्या वाटेवर येणाऱ्या चमत्कारांना कोणीही थांबवू शकत नाही. हे आधीच पूर्ण झाले आहे. तुमचा विश्वास असल्यास स्वामी आई टाईप करा. तुम्ही लवकरच काहीतरी खास साजरे करणार आहात. तुमची चांगली बातमी शेअर करताना तुम्ही आनंदाने आणि सुखाने परिपूर्ण असाल. देव म्हणतो, मी दार उघडणार आहे जे तुम्ही ठोठावलेही नाही. उद्याची काळजी करू नका, कारण देव तुम्हाला जे हवे आहे ते देण्याचे काम करत आहे. देव म्हणतो, आजचा दिवस नवीन संधींनी भरलेला आहे. आनंदी राहा, थोडा धीर धरा. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. मला वाटत नाही की तुम्ही अयशस्वी आहात, म्हणून तुम्ही खात्री बाळगू शकता की इतर कोणीही जे काही बोलत आहे ते चुकीचे आहे. कामावर लक्ष केंद्रित करा. माझा तुझ्यावर विश्वास आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो. तू इथपर्यंत फक्त हार मानण्यासाठी नाही आलास. तुझं काम चालू ठेव. तुम्हाला हे मिळाले आहे कारण माझी शक्ती तुझ्यासोबत आहे. बाळा, काळजी घे, प्रयत्न कर आणि आराम कर. देव पाहतो, देव जाणतो आणि देव त्याचे निराकरण करतो. देव म्हणतो, आपण जे पाहिले त्यापेक्षा जीवनात बरेच काही आहे. फक्त तुम्ही वाईट ऋतूतून जात आहात. याचा अर्थ असा नाही की जीवन इथेच संपेल. बाळा, मी तुझ्या सोबत आहे. आता शांतपणे म्हणा, प्रिय देवा, मला जे दुःख होत आहे ते मला समजत नाही, पण तुम्ही समजता. मी प्रार्थना करतो की तुम्ही मला या यातून लढण्याचे बळ द्या. मीही तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, सध्या तुझ्या आयुष्यात काय घडत आहे हे मला समजत आहे, पण तरीही विश्वास ठेव, सर्व नष्ट होणार आहे. तुम्ही सहमत असाल तर मी स्वामींचं बाळ आहे असं कमेंट करा. तुम्हाला आर्थिक मदत करण्यासाठी देव तुमच्या मदतीसाठी येणार आहे. ध्यान करत राहा.
काहीच दिवसात वर्षानुवर्ष तुमचा निचरा करणारी गोष्ट नाहीशी होणार आहे. तुमच्या आयुष्यात मोठ्या बदलाची अपेक्षा करा. पुष्टी करण्यासाठी होय टाईप करा. देवाने तुझी साथ सोडली नाही. देव तुमच्यासाठी आहे आणि कायम राहील. देव तुमच्यावर प्रेम करतो. देव तुमचा चांगला विचार करतो. यावर विश्वास ठेवण्याची आता तुमची पाळी आहे. तुम्ही विश्वास ठेवला असेल तर होय कमेंट करा. देव तुम्हाला तुमच्या एकाकी ठिकाणी भेटेल. तुम्ही देवाला ऐकू शकत नसले तरीही तो तुमचे ऐकतो. सगळे भोग संपतील असं देव म्हणत नाही, पण तो तुम्हाला वचन देत आहे की तो तुमच्या सोबत असेल. तुमचा विश्वास असल्यास आम्ही स्वामींचे भक्त टाईप करा. आतापासून तीन महिन्यानंतर तुम्ही मानसिक, आध्यात्मिक आणि आर्थिकदृष्ट्या परिपूर्ण वेगळ्या ठिकाणी असाल. काहीच दिवसात तुम्ही ज्यासाठी प्रार्थना केली आहे ती गोष्ट अचानक तुम्हाला भेटणार आहे. तयार राहा. तुम्ही आतून पूर्णपणे तुटले आहात तर घाबरू नका. तुम्ही अत्यंत आशीर्वादात संक्रमण करणार आहात. तुमची इच्छा असूनही तुम्ही हार मानत नाही तेव्हा जादू घडते. ब्रह्मांड नेहमी हट्टी हृदयाच्या प्रेमात पडते. आज देव तुमचे आशीर्वाद तिप्पट करणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि चांगल्या बातमीची वाट पहा. रोज सकाळी ब्रह्मांड तुम्हाला एक आशीर्वाद देईल जो तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चिंता रद्द करेल. तुमच्यावर परमेश्वरी आशीर्वाद असल्यास परमेश्वरी शक्ती माझ्या सोबत आहे कमेंट करा. तुझी सर्व स्वप्ने पूर्ण होत आहेत. प्रत्येक दिवशी आणि दररोज तू पुढे जात आहेस. तुझी सर्व उद्दिष्टे साध्य करण्याच्या जवळ मी आहे. तुला पाहिजे असलेली प्रत्येक गोष्ट तुझ्या आयुष्यात प्रकट होत आहे. तुझी सर्व स्वप्ने साध्य करण्याच्या मी जवळ आहे. भूतकाळ सोडून द्या आणि आपल्या भविष्यावर लक्ष केंद्रित करा. जेवढ्या लवकर आपण आपल्या मागे काय सोडले त्याकडे मागे वळून पाहणे थांबवत नाही, तितक्याच उज्ज्वल संधी आणि अत्यंत अनंत शक्यता आपल्यासमोर उभ्या राहतील. तुमच्या भविष्यावर लक्ष केंद्रित करा.
देव म्हणतो, जेव्हा काहीही शक्य वाटत नाही तेव्हा मी मार्ग शोधीन. मी तुला पुन्हा उभं करीन. मी तुला मजबूत करीन. मी तुम्हाला आशीर्वादाचे कारण सांगेन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमचा देवावर विश्वास असल्यास धन्यवाद देवा टाईप करा. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.